नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या MeShetkari चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण बघणार आहे सर्दी. आपल्याला सर्दी कशामुळे होते हे आपल्याला अजून फिक्स माहीत नाही. तुम्ही डॉक्टरकडे जर गेलात तर तुम्हाला डायरेक्ट डॉक्टर बघतो, त्याची लक्षण बघितलं तर दोन इंजेक्शन मारतो, 4 गोळ्या देतो, जावा घरी आणि 7 दिवस रेस्ट घ्या आणि गरम पाण्याच्या वाफा घ्या, असा आपल्याला सल्ला दिला. पण मित्रांनो, सर्दी होते कशाला, खोकला होतो कशाला? आता सर्दी काय म्हणतात, पावसात भिजून आला की सर्दी होते, आंबट खाल्ला तर तुम्हाला खोकला येतो, ताक चिंच खाल्ला तर खोकला येतो, किंवा सर्दी तुम्ही पावसात भिजून आला तर सर्दी होते. तर मित्रांनो, सरासरी ही जरा चुकीचं ठरते. सर्दीच कसं आहे, रेनोवा म्हणून एक व्हायरस आहे, तो आपल्या घसा जे आहे, लाळ ग्रंथी आहे, तो व्हायरस त्या लाळ ग्रंथीवर हल्ला करतो आणि जास्त प्रमाणात लाळ तयार व्हायला चालू होते आणि मग आपलं शरीर काय करतं, ती शिंकावाटे ती व्हायरस बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं नॅचरली होत असतं. आपलं शरीर काही शरीरात, आपलं शरीर हे एक्स्ट्रा आपल्या शरीरात बाहेरलं जर काय आलं तर ते त्याला आत घेत नाही, ते बाहेर फेकते. तर सुरुवातीला काय होतं, रेनो व्हायरस जर आला तर पहिल्यांदा शिंका चालू होत्या. शिंका चालू झाल्या की नाक गळणं, नाक गळायला शिंका चालू होत्यात, शिंकातनं ती बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतात. मग ह्या सरासरी ह्या व्हायरसचा जिवंत राहण्याचा कालावधी एक 8 दिवस असतो. तुम्ही डॉक्टरकडं कितीही गोळ्या औषधं जरी घेतलात तर 7 दिवसात तुमची सर्दी खोकला जात. तुम्हाला रेस्ट घ्यावीच लागते आणि गरम पाण्याची वाफा, म्हणजे त्या व्हायरसला जर गरम हवा लागली, वाफ लागली तर तो लवकर मारायला मदत होते. म्हणून तुम्हाला डॉक्टर सांगतात की तुम्ही गरम पाण्याची वाफा घ्या. तर नाक गळायचं हळूहळू बंद होतं आणि डोकं असं गच व्हायला चालू होतं. आणि ह्या व्हायरसचा परिणाम कसं तर नाक कान दुखणे, नाक गळणे, कान दुखणे, डोळ्यातनं पाणी येणे आणि हळूहळू हा व्हायरस थोडा मरायला चालू झाला, कारण त्याचं वय जसं वाढत जाईल तसं तो घट्ट व्हायला चालू होतो. म्हणजे आपल्या घशातल्या लाळ ग्रंथीला आतनं ते कप चिटकायला चालू होतो, म्हणजे आपण ते बडका तयार होतो. मग शरीर काय करतं, खोकला चालू होतं, ते खोकून बाहेर काढायचा प्रयत्न करतं. शरीर आपलं आत ठेवून घेत नाही, त्याला बाहेर फेकायला चालू करतं.
बाहेर टाकायला चालू झालं आणि जोपर्यंत तुमचे बडके बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्ही बरं होत नाही. ही 8 दिवसाची सिरियलच असते आणि ते बडके ज्यावेळी तुमचे बाहेर पडतील त्यावेळेस तुम्ही बरं व्हायला चालू होता. पण काय वेळेला कसं होते, बडके नसताना सुद्धा तुमचा कोरडा खोकला येतो. किती जरी खोकला तर त्यातून बडकं बाहेरच पडत नाही. तर त्यावेळेला काय होते, खोकून खोकून छाती बरकड्या, तर त्यावेळेला काय होते, खोकून खोकून छाती बरकड्या, पोटात दुखायचो, इतकं खोकायचं की रातभर तुम्ही खोकत राहिला तर नीट कप पण पडतच नाही, बडका बाहेर पडतच नाही, इतका त्रास होतोय. मग त्यावेळेला काय करायचं, तर ह्याच्यासाठी माझ्याकडे देशी आणि खात्रीशीर शेवटचा फायनल इलाज आहे. तुम्ही फक्त 2 टाईम जर हा पाला खाल्लात मिठासोबत तर तुमचा दुसऱ्या दिवशी सकाळी 75% खोकला गायब झालेला असतो. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हा आहे पाला उतरंडीचा. तुम्हाला सर्वसाधारण वळ्या वगळीने किंवा झुडपातनी हा पाला आढळून येतो. फक्त जरा बघायला म्हणजे पारखायला थोडा त्रास होतो, म्हणजे शेतकरी वर्ग आहे त्याला हा उतरंडीचा पाला नक्की ओळखतो आणि तो त्याचा वापर जरूर करतो. आता माझे सुद्धा नरड्यात घसघस चालू आहे किंवा कणकण आल्यासारखं आहे किंवा कप पडण झाला, 1-2 दिवस मला खोकला होता, मी व्हिडिओ करताना तो बघितला असेल मी खोकत होतो. तर म्हटलं आपल्याला आता उतरंडीचा पाला आणून खाल्ल्याशिवाय इलाज नाही, म्हणून मी आज उतरंडीचा पाला आणायला आलोय. बघा तुम्हाला उतरंडीचा पाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हा जो पाला आहे ह्याला उतरंडीचा पाला म्हणतात. ही जी पांढरी फुलं दिसते ही पानं बघा, ही जी पानं आहेत ही आपल्याला खोकल्यासाठी ही एक नंबर उपाय आहे. कसला जरी तुमचा खोकला असला तरी खोकला हा तुमचा क्लिअरच निघून जाईल. आता तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. बघा, हे पान अगदी बदामसारखं दिसतं आणि जर ह्याचं पान जर मोडला तुम्ही तर यातून थोडा चीक येतो. ह्याच्यामुळं कसला जरी खोकला असला तर पूर्णपणे माझ्या मते 2 ते 3 वेळा जर तुम्ही खाल्ला तर तुमचा खोकला समूळ नष्ट होईल.
सगळे जर उपाय करून थकला असाल तर उतरंडीचा पाला, हा जो पाला आहे हा पाला तुम्ही थोडं मीठ आणि एक 2-3 पानं साफ करून घ्या आणि त्यात थोडं मीठ घालून चघळून खा. थोडं कडवट लागेल पण खोकला तुमचा क्लिअरली, सगळ्यात शेवटचा खोकल्याचा इलाज म्हणजे उतरंडीचा पाला. तर मित्रांनो, आपल्या खोकल्याला, आपल्या सर्दीला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी हा उतरंडीचा पाला जरूर खा आणि आपण सर्दीमुक्त, खोकलामुक्त व्हाल अशी माझी आशा आहे. नमस्कार मित्रांनो, MeShetkari यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि खोकल्यापासून मुक्त राहा. नमस्कार मित्रांनो.